राईस मिल याबाबत संबंधित अधिकाऱ्याला पत्रव्यवहार करून प्रत्यक्ष निदर्शनास आणून ही बाब कळवली. याबाबत लेखी मोहोळ येथील पोलीस स्टेशनमध्ये देखील कळवलं आणि तात्काळ कारवाई करण्यासंदर्भात पत्रव्यवहार केला, किंबहुना पाठपुरावा केला. याबाबत त्यांच्यानंतर वरिष्ठांना देखील पत्रव्यवहार करून पाठपुरावा करून कारवाई व्हावी. या संबंधित महिला कार्यकर्ता धडपडत असताना प्रशासनाने जाणून बुजून दुर्लक्ष करून संबंधित जे भ्रष्टाचारी आहेत त्यांना पाठीशी घालण्याचं काम केलेलं आहे. हे अत्यंत दुर्दैवी बाब आहे. या आजच्या या उपोषणाच्या माध्यमातून शासनाने त्वरित उपोषण घेत आहेत याची दखल शासनाने घेतली पाहिजे आणि त्वरित संबंधितांवर कारवाई केली पाहिजे, अन्यथा मोठ्या प्रमाणात सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने आंदोलन करण्यात येईल. आणि यांच्यासोबत मी Balasaheb Gaikwad, Republican Party of India TM Kamble गट, माजी आमदार लातूर या गटाने देखील आज या ठिकाणी येऊन पाठिंबा दिलेला आहे. भविष्यात तीव्र स्वरूपात आम्ही आंदोलन करू आणि त्याच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा राहू असं मी या ठिकाणी नमूद करतोय आणि प्रशासनाला पुन्हा एकदा आवाहन करतोय की त्यांनी परत त्वरित संबंधित कारवाई करावी.
राकेश मेत्रे. सोलापूर शहरातील मोहोळ हद्दीत गोंदी चिंचोळी MIDC मध्ये वसीम राईस मिल या नावाने फार मोठं गोडाऊन आहे. त्या गोडाऊनमध्ये सरकारी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्यांना शासनाचं गोरगरीब जनतेचं अन्न, ज्याला आपण तांदूळ रेशनवरती मिळतं, ते रेशन फ्रॉड पद्धतीने त्या गोडवानला पुरवलं जातं आणि अन्न भेसळ करून त्यांचे 2 नंबर धंदे त्या तांदळावरती चालवले जातात. त्याबद्दल वीरभद्र महिला मंडळाचे संस्थापिका आदरणीय संगीताताई बिराजदार यांनी त्या गोष्टीचा पाठपुरावा करून संबंधित गोडवांचे आणि तेथील व्यक्ती आणि त्यांच्या मागे असणाऱ्या शक्तीची कागदपत्र निहाय त्यांनी पाठपुरावा केलेला असून त्यांच्या त्या मागणीला येथील अधिकारी किंवा त्यांच्या मागे कोणाचा हात असेल ते लोक त्यांच्यावर कारवाई न करता त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत आहेत. तरी या सरकारच्या काळात असे हजारो फ्रॉड होत असून जे कागदोपत्री सापडले त्यांच्यावर तरी कमीत कमी लाजून तरी कारवाई करावी आणि त्या भडव्यांना, गोरगरिबाच्या तोंडातलं अन्न काढून नेऊन विकून विकून खाणाऱ्या नालायक लोकांना कारवाई करून आत घालून त्यांना आयुष्यभर सडवावं, ही माझी विनंती आहे. आणि मी खरंच मनापासून सांगतो, गोरगरिबाच्या पोटातून, गोरगरिबाच्या पदरातून काढून घेऊन जर हे सरकारी अधिकारी आणि असले नालायक लोक जर जनतेवर अन्याय करत असतील तर हा जगातला सगळ्यात मोठा गुन्हा आहे. याच्यावरती लवकरात लवकर कारवाई करावी विनंती करतो. मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
ऐकते का? ऐकू येते का? श्री वीरभद्र महिला मंडळ, संगीता बिराजदार महिला अध्यक्ष. मला ज्यावेळी टीप मिळाले, मोहोळ हद्दीत बेमिळसळ माल चालू आहे रेशनचं, त्यावेळी सतमा इंडियन न्यूज चॅनलचे टीम घेऊन मी तिथं जागेवर गेले. जागेवर घेऊन जाऊन सगळं पाणी केलं, व्हिडिओ शूटिंग काढले. त्याच्यानंतर मोहोळचे पोलिसाला 112 नंबरला कॉलला फोन लावले. मी फोन लावून तिथं पोलिसांनी आले. आल्यानंतर सगळं आत चेक केलं, मिशनरीचं वगैरे शूटिंग काढले. त्याच्यानंतर मी जिल्हा पुरवठा अधिकाऱ्याला निवेदन दिले. जिल्हा पुरवठाचा अधिकाऱ्याला निवेदन देऊन एक 8-15 दिवस, महिना, 2 महिना, 2 महिन्यापासून पाठपुरावा करायला झाला. जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी सांगते की आमच्या हद्दीत येत नाही, मोहोळच्या हद्दीत येते. आम्ही तिकडे पत्र्यावर गेलेले. मग त्या पत्रेवरून मला 2 सुनावणीचं पत्र आलं. मला ह्याच्यामध्ये एवढा त्रास झाला की मानसिक बी, आर्थिक बी आणि शारीरिक बी एवढा त्रास केले मला हे लोक. पण पहिला तात्काळ मोहोळच्याला सुनावणीला मी गेले असताना तिथं सुनावणी वगैरे झाले. ते सुनावणीचं झाल्यानंतर मी 2 महिना मी वाट बघितले, कारवाई झाले का नाही, कारवाई झाले का नाही म्हणून विचार चौकशी केल्यानंतर कारवाई आमच्या आम्ही करतो, तुम्हाला काय करायचं आहे, मोहोळची तहसीलदारांना बोललेले. पहिला कारवाई मोहोळच्या तहसीलदारावर व्हायला पाहिजे. दुसऱ्या कारवाई वसीम राईस मिल जे आहे कोंडी MIDCचं, त्या मालकावर आणि मिल जे आहे ते पॉलिश करायचं, रेशन धान्य जे घेऊन जाऊन पॉलिश करतात ते पॉलिश सगळं बंद व्हावं. आणि मिशांचं सोलापूर SP साहेबांनी आणि जिल्हा पुरवठा अधिकारी दोघं टीम तयार करून त्यांच्यावर कोंबडा ऑपरेशन करून त्यांचं पूर्ण कारवाई करायला पाहिजे. आज दुसरी दिवस आहे, मी इथं आंदोलनाला बसले, कुठलाही अधिकारी आले नाही आणि आमचं सखोल चौकशी बी केलेली नाही. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत मी आंदोलनाला उठणार नाही. कारवाई करून आणि माझ्या चॅनलच्या टीम लोकांना घेऊन सोबत घेऊन त्यांनी कारवाई करायला पाहिजे, तर मी आंदोलन परत घेणार आहे. काल जिल्हा अधिकारीचा मला फोन आला होता, जिल्हा पुरवठा अधिकारीचा मला फोन आला होता.
तिथे गेल्यानंतर जिल्हा पुरवठा अधिकारी, जिल्हाधिकारीकडे मी मिटिंगला गेलेले आहे, म्हणून दुसऱ्या साहेबांनी मला इन्सर्ट करून बोलून मला पाठवून दिलेले आहे, तुम्ही आजचा आज पत्र घ्या आणि आंदोलन परत घ्या म्हणलं. तर मी 6 महिन्यापासून पाठपुरावा करत आहे, माझ्या कामाची काय झाले म्हणून मी विचारलं तर नाही, तुम्ही आंदोलन थकीत ठेवा, आम्ही तुम्हाला अहवालामध्ये पाठवतो म्हणतोय. पण त्यांनी पाठव नाही पाठव, माझ्या टीम घेऊन सोबत घेऊन जाऊन त्यांनी कोंबडा ऑपरेशनचं जर कारवाई जर केलं तर ज्यावेळी मला कारवाईचा अहवाल देईल त्यावेळी मी आंदोलनावर उठवतो.